महाविकास आघाडी उमेदवार देवदत्त निकम प्रचारार्थ माननीय शरद पवार यांची सभा पार पडली सदर सभेमध्ये अधिकृत उमेदवार देवदत्त निकम यांनी काही संस्थांवर बेछूट आरोप केले असा आरोप एक लहरे रवी किरण हॉटेल इथं घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये विष्णू काका यांनी केलाय कैलासवासी दत्तात्रय गोविंदराव वळसे पाटील तसेच माजी खासदार किसनराव बानखेले दिलीप वळसे पाटील यांच्या यांनी उभ्या केलेल्या काही संस्थांवर देवदत्त यांनी आरोप केले अशा प्रकारचा आरोप देखील करण्यात आलाय प्रत्यक्षात निवडून आल्यानंतर आपल्या पक्षाची ध्येय धोरणे काय आहेत आपण काय काम करणार आहोत आपल्याकडे काय योजना आहेत याबद्दल न बोलता त्यांनी अशा प्रकारे आरोप करणं हे निंदनीय आहे असा आरोप विष्णू काका हिंगे यांनी केलाय ब्युरो रिपोर्ट तेज तुफान न्यूज आयुब शेख मंचर पुणे खर तर मतदारसंघाचा निवडणुकीची प्रचार धुमारी रण चालू असताना अनेक विविध प्रश्न जे आहेत ते या ठिकाणी उमेदवारांनी मांडायचे असतात जनसामान्यांसाठी या ठिकाणी आपण काय हिताचे प्रश्न घेऊन जातोय त्यांना नवीन या ठिकाणी आपली धोरणं काय तुम्ही तसं केलं तर मी या पुढे कसं मिळणार अशा प्रकारचा साधारणतः राजकारणाची दिशा असते पण गेले तीन चार महिने आम्ही पाहतोय या ठिकाणी नंदार साहेब हे माझ्या हृदयात आहेत त्यांचा फोटो माझ्या घरात आहे आणि या ठिकाणी कर्जतच्या निवडणुकीसाठी बुधगावणं म्हणून उभं केलेला उमेदवार तो या ठिकाणी या ठिकाणी अशा पद्धतीने बोलायला लागला आणि ज्या विषयाला त्याला बोलायचे त्या विषयाला तो हात घालत नाही ज्या विषयावर रामदास साहेबांनी हा इतका मोठा निर्णय तो घेतला त्याला देखील त्यांनी या ठिकाणी पुढे विषय नेत नाही विषय काय तर गेले तीन महिने तुम्ही ऐकत असाल ते आंबेवाले आंबेवाले आणि तुपावाले आंबावाले जर असेल तर बाळासाहेब भेंडे यांची तीन पिढ्या मल्लाराव बाबुराव भेंडे आणि कंपनी जी मुंबईत असणारी संबंध राजा

गेल्या तीन पिढ्या चार पिढ्या आम्ही या ठिकाणी शेतकऱ्यांना लसणाचा बियाणा असेल बटाट्याचं बियाणा असेल ज्या फर्टिलायझर हे स्थानिकरित्या बनवायचं होतं त्या फर्टिलायझरची कंपनी या ठिकाणी आमच्या परिवाराची होती आणि पशुखाद्यातून मी या व्यवसायातून शेतकऱ्याच्या ठाडे पद्धतीच्या अडचणीतून हा व्यवसाय स्वतः उभा केला आणि जवळपास वीस लाख लिटर दूध जेव्हा आम्ही हाताळतो त्याच्यातून आठ ते दहा लाख शेतकऱ्यांना या ठिकाणी चांगल्या पद्धतीचा जीवनमान उंचवण्यासाठी या ठिकाणी व्यवसायाचा त्यांना फायदा होत असतो पण तरी यांच्या डोळ्यात केवळ आम्ही गेले तीन चार महिने मी आणि बाळासाहेब भेंडे हे संताचे धनाजी सारखे सरत आहे का सरत आहे याचा ते विषय सांगत नाही नामदार साहेबांची या ठिकाणी एक सहकारी आम्ही सगळे असताना ज्या ज्या जबाबदाऱ्या या ठिकाणी नंदा राज्यात सांभाळत असताना एक समाजसेवा म्हणून या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी कार्य करत असताना बाळासाहेब माझ्या माझ्यासारख्याला या ठिकाणी एकवीस वर्ष हे म्हणतात की एकवीस वर्ष कोणी चेअरमन असू शकतो का मला देखील या ठिकाणी हे वाटतं एकवीस वर्ष मला बोलता बोलता झाली पण यांना हे माहीत नसेल की एकवीस वर्षे मला या सभासदांनी संचालकांनी जरी नेतृत्वाने नक्की केलं की आपल्याला अनुक माणसाचे अमल करायचं आहे त्यावेळा मी सहा शाखा आठ शाखा होत्या चोपन्न कोटी रुपये त्या ठिकाणी बँकेच्या डिपॉझिट्स होत्या आणि सत्तावीस अठ्ठावीस कोटी रुपयाचा व्यवहार होता जेव्हा आमदारांच्या नेतृत्वाखाली आम्ही या नवतरुणांनी काम चालू केलं त्यापासून आजपर्यंत बँकेच्या पाच पासून सत्तावीस शाखा या ठिकाणी काढल्या सत्तावीस शाखेमधून अठराशे कोटी रुपयाच्या ठेवी पासून चार हजार कोटी रुपयाच्या उलाढाली त्या ठिकाणी आहेत ज्यांचं दुःख त्यांना आहे तेव्हा ते वा वारंवार ते या ठिकाणी गोष्ट मांडतात की या ठिकाणी तुम्ही मला सांगा बँकेचा असा व्यवहार आहे तसा व्यवहार आहे त्या सगळ्या व्यवहाराविषयी त्यांनी सगळ्या पद्धतीने कायदेशीर कोर्ट कचेरा आरबीआय या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी केल्या नाही ते घालणारे आरोप त्या ठिकाणी आरबीआय ही मान्य संस्था असते त्यांना त्याचे उत्तर देखील दिली बँकेचे व्यवहार जे असतात ते कॉम्पिटिशन असतात पण त्याची तक्रार किंवा काही असेल सभासदांची त्या ठिकाणी सगळ्या टप्प्या टप्प्याला त्या ठिकाणी जागा असतात आणि आरबीआय ही संस्था या सगळ्या आर्थिक संस्थेसाठी त्याची एक मानक संस्था आहे आणि त्या ठिकाणी त्याला या सगळ्या गोष्टीची उत्तरं घेतलेली आहे जे काय तुम्ही कर्जाची कोणाची व्यक्तिगत गोष्ट करते ले ले। ते कर्ज या ठिकाणी जर दिलं गेलं असेल कर्ज देखील या बँकेत त्यांच्या जो काळ होता त्या काळात ते पूर्ण झालेलं आहे त्याच्या ज्या बाकीच्या गोष्टी आहेत त्या बँकेने काळजी घेतलेल्या आहेत तुमच्या गोष्टी या ठिकाणी कालही घेतलेल्या आहेत ज्या कंपनीविषयी तुम्ही सांगता का वेस्टर्न हिल जी तुमच्या परिसरात या ठिकाणी आहे ती कंपनी करून काही ना काही करून थोडी अडचणीत आली शेतकऱ्यांसाठी त्या ठिकाणी कंपनी भाजीपाला प्रोसेसिंग आणि अशासाठी युनिट उभं राहावं म्हणून एक परते युनिट त्या ठिकाणी उभं केलं गेलं पण दुर्दैवाने त्या ठिकाणी ती युनिट तशा म्हणावं असं ते चाललं झाली नसेल पण बँकेचा एक मात्र रक्कम देखील त्यांनी बुडवली नाही तर तुम्ही तुमच्या भारतात सांगितलं की अठरा कोटी रुपये त्या ठिकाणी हा व्यवहार झाला जर बँकेचे साडे कोटी रुपये असले आणि बँकेना तुम्ही म्हणताय की अठरा कोटी जर भेटले असेल तो सबक्राईब ना अँड प्रेस द दे नाय के ने व मिस अन अपडेट